याने अंगावर काटा धरला होता काल, फॅन चालू ठेवला होता आम्ही, त्यामुळं आता फॅन बंदच करून ठेवतोय. फक्त याला चालू ठेवावं लागते कारण ही मॅट लय वल्ली करते राव. अजून मॅट वल्ली हो, किती धुतलं तरी असं करते. वल बुजावलं बरं का ते केमिकल लावून. अहो, इथलं एक बुजावलं आहे, बरेच बुजले. पातळ लावलं ना कडक होतंय. मी जरा आहे ना बऱ्याच जागी जास्त लावलं हार्ड नाही का, ते अजून वल्लच आहे इथं, असं वल्ल आहे अजून. काढले दोन मोटरींनी. किती फूट पाणी जमलं होतं ते, अडीच तीन फूट पाणी जमलं होतं मधी. आता गाळ झाला अख्खा राव, परत पडायला लागलं येड्या. काय भैया काय करतोय?
आज रूम मेरा आजाद हुआ है पानी से.
<laughs>
काय करतो रे? व्हिडिओ कशाला काढतो? व्हिडिओ कशाला?
चहा प्याला का नाही?
झालाय आता, परत पाहिजे एकदा थोडा थोडा.
<laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास साडेबारा वाजलेत. यांना ना पाणी दाखवलं सगळ्यांना, आणि आपलं खोरच नाही राव, ते शेण काढायचं जे खोर होतं ना, कोणी गायब केलं काय माहीत राव. तो काल हात टाकीत पडलं, हात सुजलाय, जीव पण हातला कट झाला राव. आणि राव याने शेण काढलंय मी फावड्यानी. कोणी आलं काय कळणार राव. गाडीत लय वास येतोय राव, वल्ली झालती ना गाडी, लय असं घुमट घुमट वासायला लागला का नाही. चिकट टेप पण द्या नाही का ती सिल्वर कलरची डांबराची. अजून काय घ्यायचं आपल्याला? नाही आहे आपल्याकडे सगळं. हे लागणार आपल्याला दाताळा, पण नंतर लागणार आहे. काय नाही एवढं, बाकी नको. उघडता येणार राव दरत आहे. पण ते म्हणले ऊन पाहिजे याला जरा. काय आता काय ऊन, सकाळ चांगलं ऊन पडलं तरी बघू, ऊन पडत तेव्हा लावू मग. काल पाऊस उघडला होता, अख्खं पाणी काढले दोन मोटरींनी. किती फूट पाणी जमलं होतं ते, अडीच तीन फूट पाणी जमलं होतं मधी. आता गाळ झाला अख्खा राव, परत पडायला लागलं येड्या.
काय भैया काय करतोय?
आज रूम मेरा आजाद हुआ है पानी से, इसीलिए इसको सजा रहा है.
<laughs>
Two thousand years later.
आता जवळपास नाही का अडीच वाजल्यात. जस्ट आत्ता घरी आलो, भूक लागला, जेवण करू. जेवण करून ते लिक्विड पण आणलं मी, तर गाडीला गोठावून गेलो की लावायला लागेल, पण त्याला ऊन लागतं म्हणलं ते. आणि आता ऊन नाही आज खरं अठ्ठावीस तारीख आहे, अठ्ठावीस तारखेनंतर आहे ना पाऊस कमी सांगितलेला आहे हवामान खात्याने. आणि जर एक महिना डायरेक्ट ऊन आहे, डायरेक्ट पाऊस नाही पडणार. मग त्यावेळेस आपलं अख्खं ते बुजून घेता येईल, सगळी कामं करता येईल तेव्हाच. आता काहीच नाही करता येत राव. झाडातलं पाणी निघलं अख्खं, नशीब. अय बरेच होल बुजावले बरं का ते केमिकल लावून. अ इथलं एक बुजावलं आहे, बरेच बुजले. पातळ लावलं ना कडक होतंय. मी जरा आहे ना बऱ्याच जागी जास्त लावलं, हार्ड नाही का ते, अजून वल्लच आहे इथं, असं वल्ल आहे अजून. याला आहे ना ऊन पाहिजे होतं चांगलं राव. नाही पावसाने उघडी दिली ना नीट होईन, पण नेमकं आता पाऊस पडतोय जरा मध्ये मध्ये, आभाळ आहेच, त्याच्यामुळे नेमकं ते लावून फायदा नाही काय. आता आहे ना झाडून बिडून घेतलं, आता होतं डायरेक्ट. आता पाच वाजलेत, आपलं सहा वाजता कुठे टाकायला लागेल आंबून टाकून. हे रात्रीची कुठे शिल्लक आहे आपली, ही आता टाकणार आहे, सकाळला स्टॉक आणायला लागणार आपल्याला लावून. ही भरपूर आहे आपल्याकडं, आत्ताची आहे आपल्याकडं. तर हिला हलवायला लागते, अशी वल्ली राहते ना, गरम होते कुट्टी.
अरे कापायचं इथून थोडं कट करायचं.
<laughs> तर मग ट्रायल घ्या तुम्ही, ते हाताला डायरेक्ट लागतं रे, निघत नाही लवकर ते, त्याला थिनर लावायला लागते मग. हो झाडू बिडून घेतलं, ठेवलं सगळं, आता हे टाकून द्यायचं बाहेर. गोड्याला आणि यांना धुवायचं आहे राव, गोटा पण धुवायचा आहे, पण नेमकं आमचं ते मोटरचं आहे ना एक निघलं राव, ते गावानाच आम्हाला. हो या साईडचं ते एरपा काढतो ना, मोठा पाईप लावतो, तेच हरवले, बाकी सगळे हो या पुढं लावतात ते. हे गोटा धुवून काढला असता आज, लय घाण झालेला आहे, खाली लय थर बसलाय. आणि यांना धुता, यांना डायरेक्ट गरम पाण्याने धुता येईन, गार पाण्याने डायरेक्ट हे होतील, का काढतील डायरेक्ट. याने अंगावर काटा धरला होता काल, फॅन चालू ठेवला होता आम्ही, त्यामुळं आता फॅन बंदच करून ठेवतोय. फक्त याला चालू ठेवावं लागते, कारण ही मॅट लय वल्ली करते राव. अजून मॅट वल्ली हो, किती धुतलं तरी असं करते. सर ते गिन्नी गावात लावायला आम्हाला काय मुहूर्त भेटाना. बियाणं किती झालं कापून ठेवलं असं बियाणं आल्या बियाणं चाललं असं ना ते सड ते खराब झालं असं नाही. गिन्नी गावताला आम्ही ना हे पण तयार केलं होतं वावर, तिथं लावलं ना आम्ही. लाव की हे अरे लाईटचं हे हे
बटन ते दाब की.
अरे
लाईट करा बंद.
अरे उजेड दिसतंय गोट्यात. तुम्हारी गैया देखने आया है हम. गैया की बॉडी बहुत हो रे. <laughs> हा सीझनला बॉडी होती का लगी? काय रे सोम, चला कुट्टी करो.
दादा येतो का वर्षात आहे? या ना.
हा ये इकडे इकडे इकडे. काय पाहिजे तुला?
वर्षात आहे एक आहे.
जा की तू खेळत तू जा की.
त्याने मारलाय, त्याची चूक आहे. काय करतोय रे? व्हिडिओ कशाला काढतो? व्हिडिओ कशाला?
ए छोटे.
One hour later.
<laughs> दादा चहा प्याला का नाही?
चहा झालाय आता, परत पाहिजे एकदा थोडा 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 पाहिजे.
किती वेळा चहा प्याला आज दिवसातून?
दोन तीन.
वासर नाही ना कुठे टाकून खाली वर आलो निघून. आज लवकर झालं. अरे गावून कुठे आपले काय एक्स्ट्रा आहे सकाळची आणली परत जास्त. पहिली उरलेली होती, अजून परत आणली. मला सकाळ प्रॉब्लेम होईल परत. आणि उद्या आपल्याला मका आणायला लागेल रानात संघर्ष करायला. चल चहा पिऊ आपण दोघं.